नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांना स्वातंत्र्य दिनी पोलिसांनी एक विशेष भेट दिली आहे. हरवलेले पाच लाख रुपयांचे एक्केचाळीस मोबाईल शिवाजीनगर पोलिसांनी परत मिळवून ते नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात समारंभपूर्वक परत केले आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस अंमलदार तेजस चोपडे आणि आदेश चलवादी यांनी शिवाजीनगर परिसरात हरवलेल्या मोबाईलचा डेटा तयार करून त्याबाबत तांत्रिक तपास करून तसेच वारंवार पाठपुरावा करून हरवलेले मोबाईल फोन हे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात आणि इतर राज्यात वापरत असल्याचे निदर्शनास आले. हे मोबाईल जे वापर करत होते त्यांच्याशी संपर्क साधून हरवलेले पाच लाख रुपयांचे एक्केचाळीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात येत आहेत. हे हस्तगत केलेले मोबाईल फोन संबंधित तक्रारदाराला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले आणि सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या हस्ते परत करण्यात आले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.